डोंबिवलीने या देशाला अनेक रत्ने खेळाडू दिली आहेत. यात डोंबिवली जिमखान्याचं मोठं योगदान आहे. डोंबिवली नगरी ही कलानगरी आहे. गेल्या वर्षी डोंबिवली जिमखान्याच्या स्टेडियमकरता पंचवीस कोटींची मागणी केली होती. आज मी या व्यासपीठावर जाहीर करतो की पंचवीस कोटी मंजूर करतो, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवलीत दिलं. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचं दर्शन घेतलं. डोंबिवली जिमखाना येथे सुरू असलेल्या उत्सवात सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, डोंबिवली जिमखाना अध्यक्ष दिलीप भोईर, बापूसाहेब मोकाशी, आनंद डिचोलकर यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वर्गीय मधुकर चक्रदेव यांच्या आठवणींना उजाळा दिला. पुढे मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, नववर्ष स्वागत यात्रा डोंबिवलीत सुरू झाली असून जगभरात यात्रा होते, तर डोंबिवली जिमखाना यांचंही फार मोठं योगदान आहे. या उत्सवात महिला बचत गटांना स्टॉल दिले गेले आहेत. कोविड संकटात जिमखान्याच्या आवारात कोविड सेंटर सुरू होतं, ज्यामुळे अनेकांचे प्राण वाचले.
सगळीकडे उत्साह आहे. पहिला मला येतानाच रवीने राम मंदिराचं दर्शन घ्यायला लावलं. राम मंदिर उभं केलंय, त्याचा कलाकार भेटला. सगळ्यांमध्ये उत्साह आहे आणि या देशातल्या कोट्यावधी राम भक्तांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचंही स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं आणि ते मोदी साहेबांनी स्वप्न पूर्ण केलं आणि त्याचं लोकार्पण होतंय, त्याचाही उत्साह देशभरामध्ये आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी अशा कार्यक्रमामध्ये राम मंदिराची प्रतिकृती देखील या ठिकाणी उभी राहते करतात.
डोंबिवली जिमखान्याचा उत्सव हा गेली सव्वीस वर्ष डोंबिवलीकरांना एक आनंदाची पर्वणी म्हणून डोंबिवली जिमखाना या पर्वणीचं एक साधन साधन बनून राहिलेलं आहे. आणि या वर्षी जिमखान्याच्या उत्सवाला एक दुःखाची झालर आहे, जे म्हणजे की आमचे खजिनदार, जिमखान्याचे संस्थापक सदस्य आज आमच्यात नाही आहेत. गेल्या सतरा तारखेला डिसेंबरच्या ते आम्हाला सोडून गेले आणि एक गुरुप्रमाणे आणि सामाजिक आणि सार्वजनिक क्षेत्रात काम कसं करावं हे त्यांच्याकडूनच आम्ही शिकलो आणि त्याच हेतूने आणि त्यांची जी काही शिकवण आहे त्या परंपरेने आम्ही आज चालत आहोत. तरी सुद्धा शो मस्ट गो ऑन या उक्तीप्रमाणे आज जिमखान्याची आणि उत्सवची धुरा आम्ही वाहत आहोत.
जिमखान्याचा उत्सव जे या वर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे अ, राम मंदिराची प्रतिकृती जी अ, नामदार अ, मंत्री आपले अ, रवींद्रजी चव्हाण यांच्या संकल्पनेतून साकार झालेली आहे आणि प्रत्येक डोंबिवलीकरांनी बघावी आणि अभिमान असावा अशी ही प्रतिकृती आहे. तर त्याचा आनंद आणि उत्सवचा आनंद डोंबिवलीकरच नव्हे तर आजूबाजूच्या शहरातून सुद्धा लोक इथे येत असतात आणि हा आनंद लुटत असतात. मी डोंबिवलीकरांना आव्हान करीन की त्यांनी या डोंबिवली उत्सवचा आनंद तसाच खाद्य जत्रा, करमणूक या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा. डोंबिवलीकरांसाठी ही आनंदाची पर्वणी दरवर्षी आम्ही देत असतो, त्याचा आनंद जरूर डोंबिवलीकरांनी घ्यावा ही विनंती.
यावर्षी तुम्ही अयोध्येतील राम राम मंदिर राम मंदिराची तुम्ही प्रतिकृती निर्माण केलेली आहे. कशा प्रकारचा रिस्पॉन्स आणि काय सांगता?
डोंबिवलीकरांचा एक उत्तम प्रतिसाद यावर्षी लाभलेला आहे आणि राम मंदिराची प्रतिकृती हे प्रमुख आकर्षण या उत्सवासाठी ठरलेले आहे. अ, अनेक उद्योगांना डोंबिवलीचा उत्सव हा एक व्यासपीठ मिळवून देत असतो. त्यांच्या अ, उद्योगाला भरारी देण्याचं काम अ, उत्सव दरवर्षी करत असतो. तर सगळ्यांना या.